भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231वा जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर 30 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजता होणारा कार्यक्रम काही कारणांवरून पुढे करण्यात आलाय. सदर कार्यक्रम दिनांक 5 डिसेंबरला सायंकाळी 6 वाजता होणार असून सदर कार्यक्रमाला सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहावे ही नम्र विनंती कार्यक्रमाचे आयोजक भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हानिफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख यांनी केले आहे.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराया. मी बाळासाहेब बागुल, भारतीय लहू सेना राष्ट्रीय अध्यक्ष. आम्ही जो श्रीरामपूरला 30/11 रोजी जो कार्यक्रम घेतलेला आहे, तो कार्यक्रम आपण श्रीरामपूरच्या निवडणूक असल्यामुळे आपण तो कार्यक्रम 5/12/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर घेणार आहेत. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाची दखल घ्यावी आणि आपण जो कार्यक्रम पुढे टाकला आहे, सर्वांना सांगावा की आपण हा कार्यक्रम सर्वांनी सगळ्या मिळून घेत आहेत की ह्या कार्यक्रमाला आपल्याला कोणी गालबोट लागले पण म्हणून आपण हा कार्यक्रम पुढे टाकला आहे. सर्वांनी याचं लक्ष द्या.
मी आपला मित्र हनीफभाई पठाण, भारतीय लहुजी सेना राष्ट्र सचिव. आपण 30 तारखेला लहुजी वस्ताद जयंतीचा कार्यक्रम घेतला होता श्रीरामपुरी ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता. आणि काय कारणामुळं आपल्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू असल्यामुळं तर महापुरुषाच्या कार्यक्रमाला कुठे गाठबोट नाही लागू, कारण हे कार्यक्रमला पूर्ण महाराष्ट्रामधून सगळे लोक येतात. याच्यामध्ये आमचे आई बहिणी, महिला आणि लांबूनसुद्धा काही कार्यकर्ते येतात. म्हणजे कार्यक्रम खूप चांगलं होतं, रोडला कार्यक्रम असतो. ते काय त्याच्यामुळं सरकारला बी काही त्रास नाही व्हायला पाहिजे, आपल्यामुळं अडचण बी नाही यायला पाहिजे, म्हणून हे तारीख आम्ही पुढे ढकलण्यात आलो. येणाऱ्या डिसेंबरमध्ये संध्याकाळी 5 वाजता 5 तारखेला हे कार्यक्रम रेल्वे स्टेशन बाबासाहेब आंबेडकरपर्यंत हनुमान मंदिर हे ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तो कृपया करून आपण 30 तारखेला नाही येता आपण 5 तारखेला त्या ठिकाणी हजर राहावा. कल्पना आमचे जो हे लहुजी वस्तादचा जो जाणारे पुणे आमचे कार्यकर्ते, आमचे पुणे भारतातले महाराष्ट्राचे त्यांचे चालणारे माऊले यांना सुद्धा आव्हान आहे की आपण कृपया आम्ही जो बोललो आहे सूचनावर लक्ष द्या. परत एकदा सांगतो, रेल्वे स्टेशन हनुमान मंदिर बाबासाहेब पुतळ्यापाशी संध्याकाळी 5 वाजता तारीख 5 डिसेंबर महिना हे ठिकाणी आपण कार्यक्रमाला हजर राहावा. हेच आमच्या भारतीय लहुजी सेना पुण्य कार्यकर्ते आमचे पूर्ण ह्याला मानणार नाही, आमचे पदाधिकारी यांच्या कोणी आव्हान.